नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे अ, चाकणमध्ये. चाकणमध्ये मिश्रा सरांच्या ऑफिसमधून राहुल सरांनी कार्ड घेतलं होतं आणि खूप ड्रॉपासून ते कार्ड घेत आहेत. आज लगातार चार पाच ड्रॉपासून कार्ड घेत आहेत, पण यावेळेस त्यांनी त्यांच्या मुलीच्या नावाने कार्ड घेतलेलं आहे. तर बघूया त्यांना मुलीच्या नावाने काय गिफ्ट लागलेलं आहे. स्वतः आपण त्यांच्याकडून ऐकूया नेमकं काय गिफ्ट लागलेलं आहे. तर सर, तुम्हाला या ड्रॉमध्ये काय गिफ्ट लागलेलं आहे?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल परशुराम डुंबरे. मी सलग तीन पर्वामध्ये भाग घेतो आणि यावेळेला मी माझ्या मुलीच्या नावाने कार्ड काढलं होतं. नंबर एक परंतु विजेते अनेक या स्कीममध्ये मी दोन कार्ड काढले होते. त्याच्यापैकी एक मुलाच्या नावाने आणि एक मुलीच्या नावाने. तर मुलीच्या नावाने मला एच एफ हंड्रेड ही गाडी लागलेली आहे आणि मला मार्गदर्शन केलं होतं श्री अ, मिश्रा साहेब आणि श्री अ, घुमरे साहेब यांनी. आणि त्याच्याबद्दल मी मला गाडी लागल्याबद्दल मी संदीप सरांचं व राहुल सरांचं हार्दिक आभार मानतो. Thank you. जय हो राजा पंढरीचा.
कसं वाटतंय, राजा पंढरी पूर्ण पारदर्शकता आहे का?
मस्त, एकदम छान आहे.
जबरदस्त आहे ना? पुढील पर्वाचे कार्ड घेतले पाहिजेत, लोकांना दिले पाहिजे.
ऑनलाईन हो, नक्की नक्की. गाडी लागल्यानंतर पण मी त्यानंतर तीन कार्ड ओपन केले परत.
गुड गुड गुड, जबरदस्त सर, तुमचे अभिनंदन, धन्यवाद.
चालेल, thank you. धन्यवाद.